महेश दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, दावणीला किती म्हशी आज?
आज म्हशी होत्या 20.
20 म्हशी होत्या का आज?
हा.
दिल्या का काही?
10-12 इकल्या, 7-8 राहिले.
10-12 विकल्या, 7-8 म्हशी राहिलेल्या आहे. आता या 7-8 म्हशी राहिलेल्या आहे, बाकीच्या बाकीच दिलेल्या आहे का?
हा.
आता ही समोरची म्हशी जनेले का?
वजन आहे, खाली वगैरे.
खाली वाघार आहे तिच्या, जनेले. किती व्याताची?
तिसऱ्या आता.
तिसऱ्या व्याताला आहे. किती पिळेले मागच्या व्यातात?
मागच्या त्याला 11 लिटर.
11 लिटर. 11 लिटर दोन्ही टायमाच्या 11 लिटर पिळलेली आहे.
दोन टायमाच.
11 लिटरची गॅरंटी तुमची राहील का?
हा.
बघू शकता मित्रांनो, 11 लिटरची गॅरंटी राहील. खाली वाघार आहे. एकच नंबर का म्हैस आहे मित्रांनो. काय होईल, मीडियम रेंजची ना?
हो, मीडियम.
काय किंमत होईल तिची?
सांगायला 95,000.
सांगायला 95,
म्हैस दाखव या मागून.
80 पर्यंत होईल का?
हे मग यावर होतो, समोर समोर आल्यावर.
बरोबर आहे. ही पलीकडची हो?
तिची सांगायला 80,000.
तिचे सांगायला 80,000 आहे. खाली काय तिच्या?
खाली टोन गई तिच्या.
टोनगाय खाली.
10 लिटर दूध.
10 लिटर दूध राहील. जनलेली आहे. आता किती किती दिवस झाले जणू?
चौथा दिवस.
चौथा दिवस आहे. खाली दूध किती चालू आहे आता?
आता सध्या तिला 9 लिटर चालू आहे.
9 लिटर चालू आहे. 10 लिटरची तुमची गॅरंटी राहील. त्यावर कमी जास्त होऊन जाईल.
या मागून या.
म्हशी बघा मित्रांनो, मीडियम हाय रेंजच्या सगळ्या रेंजच्या म्हशी आहे भाऊकडे. त्या म्हशीचे काय सांगितले भाऊ?
या म्हणजे सांगायला 85,000.
सांगायला 85,000 रुपये. किती वेळात आहे आता?
तिसऱ्या आता.
तिसऱ्या व्याताची म्हैस आहे. बघू शकता मित्रांनो. दुधाला कसं चालली?
दोन टायमाचं 12 लिटर.
दोन्ही टायमाचे 12 लिटर. आता ताजी, आता कच्ची का? 8 दिवसाची. 8 दिवसाची.
सांगताना इथे आपण 95 लाख सांगतो, पण यावर 85 ला होणार.
तिचे सोडली, तिचे काय सांगितले?
तिचे सांगायला 1,20,000 रुपये.
सांगायला 1,20,000 आहे. किती वेळात ती?
ती बी तिसऱ्या होतात.
तिसऱ्या व्यातात आहे का? दुधाला कसं चालेल ती? दुधाला कसं चालेल ती? ती दुधाला कसं चालेल म्हणलं?
दोन टायमात 14 लिटर.
दोन टायमाला 14 लिटर चालेल मित्रांनो. म्हैस बघा, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. क्वालिटी बघा म्हशीची. पुरा माल बाहेरचा आहे आपला.
नाही, आपण हे का 4-5 महिन्याच्या गाभण म्हशी आणतो आणि त्या आपल्या भागात येऊन 5-6 महिने सांभाळून विकत असतो.
हा,
तर त्या आपल्या वातावरणात सूट होऊन जाते, त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे त्या भागातल्या म्हशी तुम्ही स्वतः 4-5 महिन्याच्या गाभण आणतो आणि जाण्याच्या टायमाला विकतो, असा व्यापार आहे आपला.
हरियाणाच्या म्हशी आणतो आपण 4-5 महिन्याच्या. हो.
पूर्ण म्हशी आपल्या घरच्या दावणीच्या आहे.
हा, आता ही चौथी येतात म्हैस.
हा, ही चौथ्या हातातली म्हैस आहे का? काय सांगितले हिचे?
सांगायला 90,000.
सांगायला 90,000 आहे.
हा, 14 लिटर पिळलेली म्हैस.
जनेल आहे? 14 लिटर पिळलेली का? खाली काही आहे का?
हा, एक पा.
14 लिटर पिळलेली का? ही जनेल आहे का?
हा, झालं.
ती कच्ची आहे 8 दिवसाची. एकच नंबर म्हशी आहे मित्रांनो, बघू शकता. हिची काय ऑफर आहे?
तिचे 90,000, हिचे 1,10,000.
हिचे 1,10,000 आहे का? बघा मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत आहे. म्हैस बघा, एकदम भले मोठ्या मापाची आहे.
ए आमले कुठे रे?
दुधाला कसं चालली?
चालेल दुधाला 13-14 लिटर चालेल दोन.
13-14 लिटर चालायला पाहिजे.
आपलं कसं 2 लिटर दूध कमी सांगत.
बरोबर आहे.
ते सगळ्या ती म्हैस ही म्हैस ते 14-14, 15-15 लिटर पिळलेल्या म्हशी.
15-15 लिटर पिळलेल्या म्हशी गॅरंटेड राहतील आपल्या दावणीच्या म्हशी.
हो.
हिचं काय ऑफर आहे?
सांगायला 1,15,000.
दावणीची सगळ्यात मोठी म्हैस 1,15,000.
नंबरची म्हैस होती मुंबईची.
मुंबईची का?
हा, नंबरची म्हैस आहे. का पासिंग झालेली म्हैस.
नंबरची म्हैस आहे.
शिंगावर नंबर दाखव.
नंबरचं कसं असतं?
नंबर मुंबईच्या गोठ्यातली म्हैस असते 400 500 म्हैस.
कोणती ही का?
ती शिंगावर दाखव.
हे
शिंगावर नंबर आहे इथे.
28 नंबर आहे. नंबरच्या म्हणजे या गोठ्यातल्या फिक्स म्हशी का दुधाच्या चांगल्या?
दुधाच्या पिळलेल्या ओरिजिनल गॅरंटेड म्हैस.
गॅरंटेड म्हशी पिळलेल्या. म्हैस बघा मित्रांनो, खाली जाणेल का? खाली काय हिच्या
तिच्या खाली वगैरे.
वगैरे खाली? ही पण जाणलेली का? हिची काय ऑफर आहे?
सांगायला 1,05,000.
सांगायला 1,05,000 हिचे. म्हैस बघा मित्रांनो, हिचे सांगायला 1,05,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. वेतात किती आहे?
तिसऱ्या आता.
तिसऱ्या येताची आहे. तिसऱ्या वेतात आहे मित्रांनो. आता किती पिळायला पाहिजे त्याने?
सध्या 12 लिटर चालू आहे तिला.
सध्या 12 लिटर दुधाला चालू आहे मित्रांनो. म्हैस बघ,
5, 6, 14 लिटरची गॅरंटी राहील.
14 लिटरची गॅरंटी राहील का? म्हैस बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, एकदम भारी म्हशी आहे. म्हशी पहा मित्रांनो. गिऱ्हाईक सध्या स्थिर आहे का?
आजचाच बाजार जरा स्थिर निघाला, नाही तर एवढ्यात म्हशी विकून जातात आमची.
विकावून जात्या, एक म्हैस राहत नाही कधी कधी.
हा हा.
बघा मित्रांनो, पूर्ण माल गॅरंटीचा असतो, कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. माल एकदम गॅरंटीचा आहे, घरचा गोठ्याचा माल आहे मित्रांनो. एकदम घरपोच, घरपोच पण म्हशी मिळतील का?
आपल्या घरपोच होईपर्यंत जबाबदारी असते. हो हो, म्हणजे कसं तुम्ही इथं व्यवहाराला यावं लागतं, आपण फोनवर व्यवहार करीत नाही. सध्या फसवणुकीचे प्रकार वाढल्यामुळं आपण फोनवर व्यवहार करीत नाही.
हो हो हो,
तुम्हाला इथं समोर यावं लागेल. व्यवहार फोन पे, गुगल पे सगळं अकाउंट चालतंय.
हा
तुमचा माल घरपोच करायला आमची गाडी, आमचा एक माणूस राहील.
हा,
बाकी काही अडचण आली सगळं पावतीवर लिहून आपल्या साड्याची भांड्याची बोली असते.
पूर्ण सडाची भांड्याची बोली राहील, घरपोच सुद्धा सेवा होईल.
हा,
एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे मिळून जातील. दादा, शेतकऱ्याची पण व्यवस्था होऊन जाईल इकडं म्हशी पाहायला आले
सगळे राहण्याची मुक्कामाला आले, गोठ्यावर आले तरी म्हशी भेटते.
तरी म्हशी मिळते.
हो
आपण जाफराबादी पण विकता का?
हो, जाफराबादी कमी असतात आपल्याकडं, मुर्रा जास्त असतात.
हा, मुरा जास्त असत्या आपल्या भागात. मुरा जास्त चालत्या का?
हा, मुर्रा जास्त.
मुरा जास्त चालत्या. अशा प्रकारच्या म्हशी घ्यायच्या असेल महेश भाऊ संपर्क करा मित्रांनो. एकदम डोळ्याचे पारणं फेडणाऱ्या अशा म्हशी भाऊच्या. बघा म्हशी बघा मित्रांनो.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव महेश वैरागर. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. शनी शिंगणापूर पासून 5 किलोमीटर गाव आहे आपलं.
हा हा
माझा मोबाईल नंबर आहे 9021257836.
कधीही संपर्क करा आणि आपल्या म्हशी नाही पडल्या तर दुसऱ्या म्हशी सुद्धा आपल्याला अवेलेबल करून द्याल तुम्ही.